दिलीपराव वळसे पाटलाचं थोडं जरा इथे जास्त काम आहे आधी पहिले.
विकासाची कामं आहेत.
हो.
वळसे पाटलांचे आहे ना सध्या काम.
वळसे पाटलांनी विकास केलेला आहे. वळसे पाटील.
वळसे पाटील.
निकम साहेब.
निकम साहेब.
निकम साहेब काय म्हणतात?
तेच आहे.
tutari tutari
tutari tutari. सत्तर टक्क्यापेक्षा जास्त मतदान tutari होणार आहे.
tutari tutari.
तुतारीला मतदान हे होणार आहे.
देवदत्तजी निकम साहेब यांचंच आम्ही पूर्णपणे काम करणार आहोत.
त्यामुळे साहेबच शंभर टक्के सत्तर हजारच्या फरकाने विजय होतील.
नमस्कार, मी संतोष. आपण पाहता star bulletin news. Star bulletin न्यूजच्या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपण पाहणार आहोत निवडणुकीचं बिगुल वाजलेले आंबेगाव शिरूर विधानसभा आमदार कसा, जनतेच्या मनात कोण आमदार असेल. आज आपण मलठण या ठिकाणी आलेलो आहे आणि प्रत्येक गावामध्ये जाऊन आपण आढावा घेत आहोत का येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोण विजयी होईल आणि कोण घरी जाईल. तर पाहूया या ठिकाणी काही ग्रामस्थ आहेत आपल्याकडे, आपण त्यांच्याशी जरा चर्चा करणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपण इथलेच का?
हो.
आपला परिचय?
Malthan येते रशीद शेख.
कसं वाटतंय आता विधानसभेची निवडणूक आलेली जवळ, एक बाजूला दिलीपराव वळसे पाटील आहेत आणि एक बाजूला devdatta Nikam आहेत,
हो.
दोन्ही पण तुल्यबळ उमेदवार आहेत. आता ही निवडणूक अटीतटीची होईल का कशी होईल, कसं वाटतं तुम्हाला?
ही निवडणूक आता होणार.
काटेकोरपणे का कोणी प्लस राहील का कोणी मायनस राहील असं?
आता ते तर नाही सांगू शकत, पण अं, सध्या तर दिलीपराव वळसे पाटलाचं थोडं जरा इथे जास्त काम आहे आधी पहिले.
विकासाची कामं आहेत.
हो.
दादा नमस्ते.
नमस्ते, बोला.
आपला परिचय?
रावसाहेब दंडवते.
दंडवते. काय वाटतंय आता निवडणूक आली विधानसभेची, दोन तुल्यबळ उमेदवार आहेत, devdatta Nikam आहे, दिलीपराव वळसे पाटील आहे, कोणते कोणाची कामं चांगली आहेत?
वळसे पाटलांचे आहे ना सध्या काम.
विकासाची कामं आहेत.
ओके, विकास आहे, विकास आहे निकम साहेबांचा, त्यांचाच माणूस आहे.
आणि
पण आता कुटाणा झालाय थोडा, त्यांचं चालू आहे व्यवस्थित ना दोघांचं. आता काय होतंय ते आता होईल त्या टायमाला बघू मतदानाच्या दिवशी काय होतंय.
मग तो कुटाणा कोण सोडविल?
अजून वेळ आहे ना हो, वेळ आहे अजून दोन दिवस.
दिलीपराव वळसे पाटील.
दोन दिवस वेळ आहे.
दादा नमस्ते.
नमस्ते.
मामा, काय वाटतंय निवडणूक आली विधानसभेची,
चालले ना निवडणूक, जनता ठरवीन ना.
कसं काय वाटतं? दोन तुल्यबळ उमेदवार आहेत, एक विकासाचा महामेरू मानलं जातं आणि नवीन उमेदवारी म्हणजे devdatta Nikam यांनी घेतलेली, ते पण म्हणतात विकासाची कामे जी आहेत भरपूर, बारा गावाच्या पाण्याचा प्रश्न आहे. कसं वाटतंय दोघांमध्ये ही निवडणूक कशी होईल?
तसं तर आमच्या गावामध्ये ना वळसे पाटलांनी विकास केलेला आहे आणि जी शेतकऱ्यांसाठी पाणी, वीज, रस्ते हे त्यांनी सुविधा दिलेली आहे.
बारा गावाचा पाण्याचा प्रश्न आहे.
ते संदर्भात मला काही माहित नाही, कारण बारा गावात आम्ही नाही मोडत इकडं, आम्हाला पाणी आहे भरपूर.
आपल्या ह्या पट्ट्यात तर आहे, पण बारा गावाच्या पाण्याचा प्रश्न पण लोक सातत्याने उचलतात, त्याचं कसं काय वाटतं तुम्हाला?
ते त्या लोकांना आपल्याला माहिती आहे त्याच्याबद्दल काय, त्याच्याबद्दल नाही आपल्याला काय माहिती.
त्या लोकांचं आपल्याला काय माहित नाही. दादा नमस्ते, आपलं नाव?
बोला. नामदेव दंडवते.
कसं वाटतं निवडणूक आली जवळ,
वळसे पाटील.
वळसे पाटील विकासाची कामं
भरपूर केले.
बघा, जिकडे तिकडे चर्चा होती का यावेळेस आता म्हणजे आम्ही सातत्याने पाहतो चर्चा होती का यावेळेस बदल करायचा असं काही लोक म्हणतात, आणि शरद पवारांना सोडून गेल्यामुळे काही लोक दिलीपराव वळसे पाटलांवरती नाराज आहे. कसं वाटतं यावरती?
पवार साहेबांना सोडलं नाही त्यांनी. त्यांनी विकास आपलं त्यांचं सत्तेच्या पाठीमागे गेले ते सत्ता, कारण की त्यांना विकास करायचा आहे.
विकास करायचा आहे.
हो.
आता या साईडला आपण बारा गावाचं बघत असेल पाण्याचा प्रश्न आहे, ते म्हणतात मला पुढील पाच वर्ष द्या, मी तो पाण्याचा प्रश्न सोडवतो.
सोडणार साहेब, त्यांचे प्रयत्न चालू आहे वळसे पाटील साहेबांचे.
प्रयत्न चालू आहे,
हो, बारागावचा पाण्याचा प्रश्न ते सोडणार. कलमोडीच्या धरणातून पाण्याचं त्यांनी ते फाईल तयार केलेली, त्यांनी ते प्रश्न सोडणार आहे पाण्याचा बारागावचा सुद्धा.
म्हणजे त्यांच्या पाण्याची समस्या सुटेल असं वाटतं.
हा, पाण्याचा प्रश्न सुटणार, बारागावचा पाण्याचा प्रश्न सुटणार.
दादा काय वाटतं तुम्हाला, बारा गावाच्या पाण्याचा प्रश्न आहे, निकम साहेब म्हणतात मी ते काम करून दाखवतो पाच वर्ष जर मला भेटले, दिलीपराव वळसे पाटील पण म्हणतात मला जर ते उमेदवारी निवडून आलो तर ते काम मी शंभर टक्के करून दाखवीन.
कोण म्हणतो असं?
दिलीपराव वळसे पाटील.
मग गेले किती किती टर्म साहेब आहे तिथं?
ते मग सात टर्म झाले,
नाही नाही, सात टर्म झाले, पण ह्या विभागाचं नेतृत्व किती टर्म करतात ते? किती टर्म झाले?
तीन
तीन टर्म झाले, बरोबर. आतापर्यंत किती वेळा प्रश्न उपस्थित केलाय आम्ही पाण्याचा? आतापर्यंत सुटलाय का?
नाही
हा, तुम्हाला वाटतंय का सुटल?
नाही आता आम्हाला नाही सांगता येत, पण तुम्ही सांगता का तो प्रश्न सुटेल का?
तुम्हाला कसं सांगता येत नाही? तुम्ही प्रत्येकाची बाईट घेते म्हणलं, तुम्हाला बी त्याची आयडिया असेल ना.
आम्हाला जनतेची प्रतिक्रिया ऐकायची, तुमचं ऐकणार समाजापुढे मांडणार.
नाही नाही, जनतेची जनता तर सांगते, कारण गेली पंधरा वर्ष हा प्रश्न प्रत्येक वेळेला मांडलेला आहे. त्याच्यानंतर नागपूरला बी मिटिंग घेतली फडणवीस साहेबांबरोबर. त्याच्यानंतर फडणवीस साहेबांनी आदेश दिले होते की सर्वे करा त्याचा. तो सर्वे कुठे आहे आतापर्यंत? आलाय का सर्वे जनतेसमोर? असं आहे, बोगद्याचा आणि त्या धरणाचा आमच्याशी काही संबंध नाही. माझं वय पन्नास आहे, पन्नास वर्षापासून आमची कोरडवाहू जमीन आहे. अख्खा शिरूर तालुक्यामध्ये पाणी आहे, आंबेगाव तालुक्यामध्ये पाणी आहे, बारा गावामध्ये पाणी कुठे?
कोण सोडवेल तुम्हाला काय वाटतं?
मग मी म्हणतो त्याच्या जर रेल्वे गेले तर आम्हाला त्याचा काय फरक पडणार? पाणी सोडा नाही तर रेल्वे जाऊ द्या, आम्हाला काय त्याचा फायदा आहे?
मग कोण सोडवेल बारा गावाच्या पाण्याचा प्रश्न?
कोणीच सोडू शकत नाही, कोणीच सोडू शकत नाही.
कोणी सोडू शकत नाही. बारा गावाचा पाण्याचा प्रश्न कोणीच सोडू शकत नाही असं दादांचं म्हणणं आहे. पाहूया आपण अजून.
नमस्कार.
आपला परिचय?
हेमंत थोरात, मुक्काम पोस्ट म- मलठण.
मलठण.
हो.
काय वाटतंय आता हे, अं, निवडणूक आली जवळ विधानसभेची, दोन तुल्यबळ उमेदवार आहेत, दिलीपराव वळसे पाटील आहे, devdatta Nikam आहेत.
हो आहेत.
कसं वाटतं ही लढाई कशी होईल?
हम्म? बाय अँड डायरेक्ट निकम साहेब.
निकम साहेब.
हो.
बदल
पाहिजेच.
tutari
वाजणार.
बारागावाचा प्रश्न कोण सोडवणार?
हा,
बारागावाचा पाण्याचा प्रश्न कोण सोडवणार?
यांनी कधी आजपर्यंत कधी बारा गावचा प्रश्न सोडवलाच नाही, मग आता सोडवायचा प्रश्न राहिलाय कुठं?
ते तर म्हणतात आता पुढील पाच वर्ष द्या, मी तो प्रश्न सोडून दाखवतो.
हा, मग तोपर्यंत ते येतील का ठेवू? हा, मग त्यावेळेस आम्ही प्रश्न म- मांडायचा कुठं?
मग तुम्ही निवडून दिलं त्यांच्याच पुढे मांडायचा.
हा, पण ज्या वेळेस ते जर म- वळसे पाटील जर काठीव जर आले तर आमच्या सारख्या सर्व सामान्य शेतकऱ्यांनी करायचं काय?
मग काय वाटतं बदल होईल का?
हा, शंभर टक्के.
बदल होईल
आणि
प्रश्न विकासाचा आहे. विकास सगळ्यांनी केलाय, त्यांची काम आहे, ते जनतेसाठी त्यांनी कामं केली पाहिजे. मला सांगा, वैयक्तिक काय कोणाच्या घरातली कामं आहेत का ती? शासनाने ज्या ज्या स्कीमा राबवल्या ती कामं करणं प्रत्येकाचं कर्तव्य आहे.
विकास काम प्रतिनिधी निवडून आला म्हणजे ते विकास काम करणे हे त्यांचं कर्तव्य आहे. पण हा मेन प्रश्न निर्माण झाला समाजापुढं का बारा गावाचे पाण्याचा आज त्यांचं टँकरनी पाणी चालू आहे, ते अजूनपर्यंत हा मुद्दा कोण उचलतच का नाही?
नाही नाही, उचलत नाही म्हणजे उचलला बी, आंदोलन केले, उपोषण केले बारा गावांनी, बरोबर.
ग्रामस्थांनी केले,
मग त्याचा मुद्दा उचलत नाही. आता मग पवार साहेबापासून या भागाचं नेतृत्व केलेलं आहे. मी तुम्हाला सांगितलं तसं शिरूर तालुका पूर्ण पाणीमय. राहिला प्रश्न बारा गावाचा, पवार साहेबांपासून लोक नेतृत्व करत आलेत. पवार साहेबांनी नेतृत्व केलं, एक काळ अजितदादांनी नेतृत्व केलं, केलं का नाही खासदारकीचं? त्याच्यानंतर साहेबांनी केलं. आता निकम साहेबांची जर इच्छा असेल मी करून दाखवा, तर लोकांनी जनतेने त्यांना दिलं मतदान, आले निवडून तर पाच वर्ष आपण ते बघू.
आले निवडून आपण इथलेच का?
बोला. हो, Malthan.
काय वाटतंय निवडणूक आली वीस तारखेला मतदान आहे. कोण कोणाचं वजन जास्त असेल? काय चर्चा चालत असेल ना गावात?
चालू आहे चर्चा, मग आता काय दोन्ही पण.
पण आपल्याला उमेदवार तर एकच निवडायचा आहे.
निकम साहेब.
निकम साहेब काय म्हणतात? तेच आहे, बदल झाला पाहिजे.
होणार
विकासाची कामं नाही केली दिलीपराव वळसे पाटलांनी.
नाही नाही, ते बघू.
नमस्कार.
नमस्ते.
आपलं नाव?
शंकर दंडवते.
आपण इथलेच का?
इथले इथले.
काय वाटतं आता निवडणूक आली, काय चर्चा कोणाची होती? निकम साहेब आहे, दिलीपराव वळसे, गावात चर्चा होत असेल ना?
tutari tutari.
tutari. तुम्ही तुतारीच का?
tutari.
बदल करायचा. आपण दिलीपराव वळसे पाटलांनी एवढी कामं केली आहेत,
पण बदल केला त्यांनी.
मग दिलीप व- दिलीपराव वळसे पाटील sharad पवारांना सोडून गेल्यामुळे जनता नाराज झाली, याचा काय फरक पडेल?
पडेल ना, शंभर टक्के.
शंभर टक्के.
शंभर टक्के.
दादा काय वाटतं तुम्हाला?
tutari tutari.
tutari.
हा.
निकम साहेब बदल होणार शंभर टक्के.
हा. बदल बदल हा.
दादा नमस्कार, आपला परिचय?
नमस्ते. परशुराम डांगे, सोने सांगवी.
आपण इथलेच ना?
सोने सांगवी शेजारच्या गावचे.
अं, आंबेगाव शिरूर अं, याच्यात आहे.
हो, आंबेगाव विधानसभा.
कसं काय वाटतं तुमच्या इकडे का विकासाची कामं वगैरे कशी आहे? आता दोन तुल्यबळ उमेदवार आहेत, अं, दिलीपराव वळसे पाटील आहेत, devdatta Nikam आहेत. दोन्ही म्हणतात आम्ही, अं, निकम साहेब म्हणतात आम्हाला अं, एक अं, ह्या पाच वर्षाचा आम्हाला संधी द्या, आम्ही कामं करून दाखवतो. आणि दिलीपराव वळसे पाटील म्हणतात का मला पाच वर्ष द्या, मी जे बारा गावाचा पाण्याचा प्रश्न आहे तो मी सोडून दाखवतो. काय वाटतं कोण काम करेल याच्यात?
तुम्हाला खरं तर सांगतो म्हणजे दोन हजार नऊ साली दिलीप वळसे पाटील आमच्या विभागाचे आमदार झाले. त्यांनी फक्त विकास हा एक आभास दाखवला, प्रत्यक्षात ग्राउंड लेवलला विकास नाहीये. त्यामुळे लोकांची भरपूर नाराजी आहे आणि लोक devdatta Nikam या शेतकरी पुत्राबरोबर सोबत आहेत. आणि शंभर टक्के प्रत्येक गावामध्ये आम्ही पाहतोय तर सत्तर टक्के पेक्षा जास्त मतदान तुतारीला होणार आहे.
सत्तर टक्के जास्त पेक्षा जास्त.
हो, कारण ह्या भागामध्ये सर्व एम I D C असन किंवा पा- सिंचनाचा विषय असन, कॅनलचा विषय असन किंवा धरणं, ही सर्व पवार साहेबांनी आणलेत. आणि या पवार साहेबांना च्या उपकारातून काहीतरी उतराई देण्यासाठी devdatta Nikam साहेबांसोबत सर्वांनी राहण्याचा निश्चय केलेला आहे आणि शंभर टक्के निकम साहेब विजय होतील अशी मी खात्री देतो.
दिलीपराव वळसे पाटील शरद पवारांना सोडून गेले, त्याच्यामुळे जनता नाराज आहे. हा याचा पण लय मोठा फटका बसलेला असेलच ना त्यांना?
हो, तो नक्कीच वीस तीस तीस ते टक्के हा पवार साहेबांना सोडल्याचा परिणाम आहेच. आणि इथून पाठीमागे शिवसैनिकांना खूप त्रास देण्याचे काम केले त्यांनी, त्यामुळे शिवसैनिकांची मतं देखील निकम साहेबांच्या सोबत आहेत, बीजेपीची मतं निकम साहेबांच्या सोबत आहेत. प्रत्येक शेतकरी कामगार पक्ष असन, शेतकरी संघटना असन, ते सर्व पक्षांच्या मतं ही निकम साहेबांसोबत आहेत. त्यामुळं वळसे पाटलांचा पराभव शंभर टक्के आहे.
दादा काय वाटतं तुम्हाला?
tutari.
tutari.
हो.
आता हे बोगद्याचा विषय निघाला, धरणाचा बोगदा जो आपलं पाणी तिकडे कर्जत जामखेडला न्यायचं आहे, हा मुद्दा एक लय मोठा गाजलेला आहे.
कोणता बोगदा?
काय तो बोगद्याचं काम, या इकडे पाण्या बारा गावाचा पाण्याचा प्रश्न आणि इकडे बोगद्याचा मुद्दा, कसं वाटतं तुम्हाला?
राजकारण हे फक्त बोगद्यावर चाललेलं आहे, फक्त लोकांची दिशाभूल होत आहे. पण जी जनता आहे ती सुज्ञ आहे. जनतेला कळतंय की आपला फायदा कुठे आहे किंवा आतापर्यंत आपल्या लोकांनी कसा फायदा करून घेतलाय किंवा आपल्याला कसं दिशाभूल केलेली आहे. ह्या दृष्टिकोनातून ही निवडणूक होत आहे आणि लोक त्यांच्या भूलथापांना बळी पडणारे नाहीयेत.
जनता त्यांच्या भूलथापांना बळी पडणार नाही. दादा काय वाटतं तुम्हाला या निवडणुकीचं, कसं वाटतंय? दोन उमेदवार तगडे उमेदवार आहेत.
सत्तर टक्के तुतारीला मतदान हे होणार आहे.
सत्तर टक्के.
सत्तर टक्के तुतारीला मतदान होणार आहे, याच्यात काही शंका नाही.
काय दिलीपराव वळसे पाटलांना एवढे नाराज का, कारण काय?
तीस ते चाळीस वर्ष आतापर्यंत त्यांच्या पाठीशी आम्ही होतो.
पस्तीस वर्षे.
हा, तीस पस्तीस वर्षे त्यांच्या पाठीशी आम्ही कायम होतो. पण इथून पुढे आता तरुणांनी सगळी ही इलेक्शन हातामध्ये घेतले. devdatta निकमला मतदान करणार आम्ही सर्व.
तरुण मुलांनी सातत्याने ऐकायला भेटते का तरुण मुलांनी ही निवडणूक हातात घेतलेली म्हणून बदल होईल असं वाटतं दादांचं म्हणणे.
नमस्कार.
आपला परिचय?
अक्षय माशेरे, अहमदाबाद.
अहमदाबादचे ब- निवड मतदान इकडे झालं शिरूर आंबेगाव मध्ये.
हो हो, शिरूर आंबेगाव विधान.
कसं वाटतं आता ही निवडणूक आली विधानसभेची, वीस तारखेला मतदान आहे. मतदान तर तुम्ही करणार, पण काय मुद्दा नेमका काय मुद्दा काय असेल का या मुद्द्यावर तुम्ही मतदान करणार?
आमदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या मागे आम्ही भक्कम आहे आणि त्यांच्या मार्फत माननीय देवदत्तजी निकम साहेब यांचंच आम्ही पूर्णपणे काम करणार आहोत.
पूर्णपणे. आणि दिलीपराव वळसे पाटलांना एवढे नाराज का?
नाराज नाही, पवार साहेबांना सोडलं तरी आम्ही विषय संपला.
जिकडे तिकडे चर्चा होते पवार साहेबांना दिलीपराव वळसे पाटलांनी सोडलं म्हणून नाराज आहे, पण ते म्हणतात मी पवार साहेबांना सोडलंच नाही, मी परवा पवार साहेबांबरोबरच आहे, माझी लढाई पवार साहेबांबरोबर नाही, माझी लढाई devdatta Nikam साहेबांबरोबर आहे.
आता पवार साहेबांनीच काल सभेत सांगितलं ना कोणाची लढाई कोणासोबत आहे, शेवटच्या मिनिटामध्ये सांगितलं, त्याच्यामुळे ते लोकांनी समजून घ्यावं.
दादा नमस्ते, आपण इथलेच का?
नमस्कार. हो, मलठण.
कसं वाटतंय निवडणूक आली आता,
निवडणूक लागली लोकसभेची, आता काय दिलीप पाटील विधान
लोकसभेची झाली विधानसभेची, काय मुद्दा काय असेल तुम्ही मतदान करायला जाणार, तुमच्या मुद्दा काय असेल? विकासाचा आहे, पाण्याचे प्रश्न आहेत,
विकास विकास हा दोन हजार नऊ ला आमचा शिरूर आणि विधाई बेचाळीस गाव आहे ना, आंबेगावला जोडली आणि दोन हजार नऊच्या अगोदर पासून अनेक आमदार होऊन गेले. दोन हजार नऊ ते चोवीस यामध्ये आम्हाला आहे ना बराचसा फरक दिसतोय. वळसे पाटील साहेबांनी भरपूर कामं केलेली आहेत. आपण हा जो आता रस्ते उभा आहे अष्टविनायक महामार्ग, वळसे पाटील साहेब ज्यावेळेस विधानसभेचे अध्यक्ष होते त्यावेळेस मंजूर केला होता, आज पूर्ण झालेला आहे. आणि आमच्या रोडच्या कडे ज्या जमिनी आहेत, हा रस्ता गेल्यामुळं साहेबांमुळे आमच्या जमिनीला कोट्यवधीचे भाव त्या ठिकाणी आलेले, डिमांड वाढली.
डिमांड वाढले जरा.
आणि लाईट जळाली, डीपी जळाली तरी साहेबांना फोन केल्यानंतर डीपी भेटती, वीज मिळते. आणि मेन मुद्दा पाण्याचा आहे. खाली कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार हे आपल्या हक्काचं, शिरूर आणि आंबेगावचं हक्काचं पाणी पळवण्याचा डाव त्यांचा चालू आहे. त्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत, आमचा काय निकम साहेबांना विरोध नाही. वळसे पाटील साहेबांनी सांगितलेले, आमचा निकम साहेबांना विरोध नाही किंवा पवार साहेबांना विरोध नाही. आमची लढाई आमच्या पाण्याच्यासाठी, आमच्या हक्कासाठी आहे. आम्ही कोणाला विरोधात विरोध करत नाही. आणि वळसे पाटील साहेबांनी योग्य निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं साहेबांनी जो हा जो बोगदा होणार होता तो पूर्णपणे रद्द केलेला आहे आणि त्याचे निर्णय साहेबांकडे आहेत. आता माझ्याकडे काय मोबाईल मध्ये नाही, नाही तुम्हाला दाखवलं असतं. त्यामुळे साहेबच शंभर टक्के सत्तर हजाराच्या फरकाने विजय येते.